रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा चौक यांच्या वतीनं आणि ग्रामपंचायत सदस्य पूजा हातमोडे आणि ग्रामपंचायत यांच्या सहकार्यानं मराठी भाषा गौरव दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच रितू ठोंबरे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होते. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी साहित्यिक वि. वा. शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांच्या जयंतीच्या निमित्तानं 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिनाचं औचित्य साधून शाळा केंद्र चौक यांनी केंद्रस्तरीय विद्यार्थी यांच्या कथाकथन, गीत स्वरचित आणि कविता गायन स्पर्धांचं आयोजन केले होते. केंद्रातील सर्व शाळांनी यात सहभाग नोंदवला. अनेक विद्यार्थी यांनी आपली कला सादर केली. देशभक्ती, माझी वसुंधरा अभियान, स्वच्छता, आरोग्य, पाणी वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा यावर गीते सादर करून ऐतिहासिक गीतही सादर केली. माझी वसुंधरा अभियान यात विद्यार्थी आणि शिक्षक यांनी मोठा सहभाग नोंदवलाय, असं सरपंच रितू ठोंबरे यांनी सांगितलंय. पहिली ते सातवी विद्यार्थी यांच्या 1 ते 3 क्रमांकाचं पारितोषिक वितरण सरपंच रितू ठोंबरे, उपसरपंच सुभाष पवार, सदस्य पूजा हातमोडे, वृषाली पोळेकर, राजन चौधरी, मुख्याध्यापक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी केंद्रातील सर्व शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. प्रशस्तीपत्र, ट्रॉफी, मेडल सौ पूजा जगदीश हातमोडे यांनी दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.